वसे मनाची नाती, आमची माती,
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी agri consultant Chandrakant mozar. शेतकरी मित्रांनो, आपण उपळवे येथे श्री संभाजी लंबाते यांना या वाटाण्याच्या प्लॉटसाठी आपले 10 दिवसापूर्वी ट्रीटमेंट दिले होते. 10 ते 12 दिवस झाले शेतकरी मित्रांनो. तर त्यांना 6-6 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या करायला सांगितल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांचा 1 एकरचा वाटाण्याचा प्लॉट आहे, आता सध्या चालू आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एक 12 दिवसाचे फोटो पण टाकतो आता, आणि त्या 12 दिवसानंतर त्याला फवारणी केल्यानंतर कसं काय हा रिझल्ट आला हा तुमच्यासमोर आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आहे. आणि जर आपल्याला घाटावर किंवा कुठेही वाटाण्याच्या पिकासाठी किंवा इतर कोणत्याही पिकासाठी जर आपल्याला प्रोडक्ट पाहिजे असतील तर आपण 8380934003 या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा व माहिती घ्यावी व आपल्या पिकाचे फोटो टाकून आपल्याला त्या पद्धतीने माहिती देऊन आपल्याला फील्डवर व्हिजिट करून आपल्याला प्रोडक्ट देण्यात येतील. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने प्लॉट आहे. तर मी याचे मागे काढलेले फोटो आपण हे पहा, इथं नारळाची झाडं वगैरे हे असे आहेत आणि इथं मागे 2 टावर दिसत आहेत. तर त्या पद्धतीनं ते फोटो मी तुम्हाला टाकतो. हे अशा पद्धतीचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, पहा आता चालू आहे. काल त्यांच्या जवळजवळ एक 8 का 10 बॅगा निघालेल्या आहेत सर्व मिळून. आता सुरूच झालेला आहे हा वाटाणा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.